बदलापुरातील रिक्षाचालकांनी शिस्त न पाळल्यास त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल, असा इशारा वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट यांनी दिलाय. रांगेत प्रवासी घेणं, रिक्षा चालवताना लेनची शिस्त पाळणं, युनिफॉर्म तसंच वाहतुकीच्या नियमांचं पालन करण्याचं आवाहनही त्यांनी रिक्षा चालकांना केलंय. शहरातील वाहतूक कोंडीच्या प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी नगरपालिका मुख्यालयात महत्त्वाची बैठक बोलावण्यात आली होती. या बैठकीला वाहतूक पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट, नगरपालिकेचे मुख्याधिकारी मारुती गायकवाड, बदलापूर रेल्वे स्टेशन प्रबंधक धनश्री गोडे तसेच इतर अधिकारी आणि रिक्षा संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते. या बैठकीत वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी रिक्षाचालकांना सूचना देण्यात आल्या. मात्र यापुढे रिक्षाचालकांनी शिस्तीचं पालन केलं नाही तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, वेळप्रसंगी वाहनही जप्त करण्यात येईल, असा सज्जड इशारा पोलीस उपायुक्तांनी दिलाय.
सुरुवातीला तर बदलापूरमध्ये जे नवीन सिग्नल यंत्रणा जी कार्यान्वित करण्यात येत होती, त्या सगळ्यांना साईट व्हिजिट करणं गरजेचं होतं. त्यातले काही छोटे छोटे मायनर करेक्शन्स करणं गरजेचं होतं. त्याबाबत अ, संबंधित अ, अ, साहेबांना आणि संबंधित जे आहेत अधिकारी त्यांना त्याबाबत सूचना दिलेल्या आहेत. त्या ठिकाणी स्कॅनिंग करणं गरजेचं होतं जंक्शनवर, तेही त्या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. दुसरं रिक्षावाला, तर रिक्षा बदलापूरमध्ये अ, ते कमी असल्याने, म्हणजे पब्लिक ट्रान्सपोर्ट कमी असल्याने सगळ्या अवलंबून भार पूर्ण पब्लिक ट्रान्सपोर्टचा नव्वद टक्के भार हा रिक्षा ॲटो रिक्षांवर येतो. तर त्याच्यात नव्वद टक्के ॲटो रिक्षांनी जर सुधारणा केली त्यांच्या स्वतः तर बऱ्यापैकी अ, रस्त्यावर कंजेशन्स कमी होतील. त्यामुळे त्यांचं समुपदेशन करण्यात आलेलं आहे की रिक्षा युनियनवाल्यांचा की तुम्ही जाऊन तुमच्या रिक्षा ॲटो रिक्षांना सांगा की तुम्ही लाईनीत राहा, लाईनीत प्रवास करा आणि कोणत्याही प्रकारे रॉंग साईड ड्रायव्हिंग करू नका. तसेच अ, आपण युनिफॉर्ममध्ये राहा, फ्रंट सीट करू नका. याबाबत त्यांना सूचना दिलेल्या आहे आणि जर त्यांनी केलं तर त्यांच्यावर अ, कायदेशीर कारवाई करण्यात येईल आणि ती मोठ्या प्रमाणात असेल, ती अ, तात्पुरती किंवा तुटपुंजी कारवाई नसेल. आता बदलापूरमध्ये पंधरा वर्षापूर्वी अ, जवळपास रिक्षा स्टँड अलॉट करण्यात आले होते. तसंच आर टी ओ विभाग, ट्रॅफिक विभाग आणि अ, नगरपालिका यांच्या माध्यमातून एक जॉईंट व्हिजिट करून परत नव्याने एक अ, अ, गरज आहे जी ऑटो स्टँडची मोठ्या प्रमाणात अ, शहरामध्ये नव्याने गरज आहे, त्याप्रमाणे अ, ते ठिकाणं व्हिजिट करून नवीन स्टँड त्यांना पंधरा ऑगस्टच्या पहिले त्यांना देण्यात येतील.